वटपौर्णिमा दोन हजार चोवीस वटपौर्णिमेला ऐका वटसावित्रीची कथा आज वटपौर्णिमा यमधर्माने सत्यवाणाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवाणाला पुन्हा जिवंत केले ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली चला तर ऐकूया वटपौर्णिमेची कथा या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सावित्री नावाची कन्या होती सावित्री अतिशय सुंदर नम्र व गुणी मुलगी होती सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली सत्यवान हा शाल्व राजाचा धुम्रत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता भगवान नारदाला सत्यवाणाचे आयुष्य केवळ वर एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला पण सावित्रीने ते मान्य केले नाही तिने सत्यवाणाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासूसासऱ्याची सेवा करू लागली सत्यवाणाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेले लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला यमराजाने गफलतीने तथास्तु तथास्तू म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरतात सत्यवान जिवंत झाला आईवडिलांना प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासू सासरे यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबरच वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात